भोकर मतदारसंघातील लहान तांडा गावातील नागरिक अनेक वर्षांपासून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी झगडत आहेत. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघात असूनही पावसाळ्यात गावकऱ्यांना खड्डेमय व चिखलाच्या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. शाळकरी मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. आता ग्रामस्थांनी जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे.
अर्धापूर तालुक्यातील लहान तांडा जिल्ह्यात स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून ओळखले जाणारे हे गाव, परंतु वास्तव मात्र अगदी उलट. बसवेश्वर मंदिर ते महादेव मंदिर तसेच चाभरा बस स्टँडपर्यंतचा रस्ता अनेक वर्षांपासून खड्डेमय आणि चिखलाने भरलेला आहे. शाळकरी मुलांना दररोज चिखलातून पायपीट करत शाळेत जावे लागते. पावसाळ्यात तर या रस्त्यावर वाहन स्लिप होऊन अनेकांना दुखापती झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत.
कधीपासून रस्ता नाही लहान तांड्यामध्ये, काय मागणी करणार आता?
जेव्हापासून या दोन्ही तंड्याची निर्मिती झालेली आहे तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही. मध्यंतरी काळामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणचा मतदारसंघ असून कित्येक वेळा त्यांना उद्घाटन करून गेले असताना बी रस्ता तयार झालेला नाही. ग्रामपंचायतीकडे जर आम्ही दखल दिली तर ग्रामपंचायत घेत नाही. स्मार्ट ग्रामपंचायत असून आमची तरी पण सरपंच असो, कोणी असो, तहसीलदार असो की कोणताही राजकारणी माणूस असो, आमच्याकडे लक्ष बिलकुल देत नाहीत. लहान लहान लेकरं ये जा करतात या रस्त्यानं, तरी पण ते काही आमच्याकडे लक्ष देत नाहीत. प्रॉब्लेम चालू जात ना पिढीनं पिढीपासून आमची तसली लहान लेकरं आहेत येणारे, दवाखान्यातले काय माणसं, म्हातारे माणसं, चिखल पाण्यामध्ये हाच प्रॉब्लेम आमचा पिढीनं पिढी आहे. 2 कोटी 89 लाखाचं माननीय अशोकराव चव्हाण साहेबानं आमदारकीच्या वेळेस भूमिपूजन करून गेलेले आहेत, तरी पण आमच्याकडे बघत नाही. आम्ही जर जाब विचारला तर ते म्हणतात की जलसंपदा विभागवाले, कॅनलवाले आम्हाला परमिट देत नाही. पण परमिट देत नाही तर मग अशोकराव चव्हाण साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत शामराव पाटील तिडके, अमराबादकर, टेकाळे, मग यांच्याकडे यांच्या कॅनलला रस्ता कसा होतो, त्यांना परमिट कुठून भेटते? हा मुद्दा आम्ही कित्येक वेळेस विचारला तरी पण ते आम्हाला का असं सफिशियंट उत्तर काही देत नाहीत.
आता काय मागणी आहे भाऊ? नाही तुम्ही आंदोलन केलं खड्ड्यात बसून.
मागणी काय आता तेच चालू आहे आमचं. आता इतके मोठे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असताना, आता बीजेपीमध्ये असताना तरी पण आमचा रस्ता होत नाही, मग याच्यात अर्थ काय? आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही कोणत्याच राजकारणी लोकांना तर गावात आम्ही येऊ देणारच नाही. पण आम्ही सरळ सरळ समजा ते बहिष्कार त्याच्यावर टाकणार आहोत इलेक्शनवर. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो.
आता आमदाराकडे काय मागणी करणार बरं?
आता आमदाराकडे कित्येक मागणी करायची. आता आमचा लाईटचा प्रश्न आहे, कित्येक दिवसापासून तसा चालू आहे, पूर्ण पोल काढलेले आहेत. प्रश्न आमचा होता, आमच्या प्रश्नावर गाववाल्यानं पोळी भाजली. आज गावात 24 तास लाईट असते, आज आम्हाला नाही. आता श्रीजयाताईला सांगितलं, आम्ही निवेदन दिलं, चव्हाण साहेबाला दिलं, तरी आमच्याकडे बघत नाहीत. कोणता इंजिनियर बघत नाही ना कोणता आमदार बघत नाही ना कोणता खासदार बघत नाही, तहसीलदार पण बघत नाही. असं कित्येक वेळेस चालणार. आणि विशेष करून पिढीने पिढी आम्ही चव्हाण साहेबाच्या सोबत असताना आणि त्याच्या मतदारसंघामध्ये असे प्रॉब्लेम असताना कुठपर्यंत सहन करायचं, याला काय अर्थ नाही. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये संपूर्ण गावाल्याच्या वतीनं मी सांगतो की आम्ही सरळ सरळ बहिष्कार टाकणार.
गावातील एका नागरिकाने तर आंदोलनाचा अनोखा मार्ग अवलंबत रस्त्यावरच्या पाण्याच्या खड्ड्यात बसून मुख्यमंत्री व स्थानिक आमदार जया चव्हाण यांच्याकडे रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी निवडणुकापूर्वी तब्बल 2 कोटी 89 लाखांच्या रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन केले होते. मात्र ग्रामस्थांच्या आरोपानुसार गुत्तेदाराने फक्त थातुरमातुर काम करून बिलं उंचावलीत आणि काम अधुरेच ठेवलेत.
चाबरा ते महादेव ते लहान गावापर्यंत रस्ता मापून नेलेले आहेत, ते आतापर्यंत झालेले नाही, तर लेकराबाळाची परेशानी होत आहे. ते झालेलं पाहिजे काम आम्हाला. नाही तर येईल त्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला आम्ही बहिष्कार टाकू, आम्ही आमचं वोटिंग नाही करणार.
ते कधीपासून रस्ता नाही?
हे जवळपास 95, 90-95 पासून रस्ता नाही.
आता कसं राहता दुखा सुखानं कसं?
दुकासुकाना असंच आहे आमचं, कोण बघणार आहे? गाववाल्याला सांगा गेले, ग्रामपंचायतला सांगा गेले तर ते म्हणते तर टाकतो, काही ती टाकत नाही, काही टाकत नाही. त्याच्यासाठी आमची परेशानी होत आहे. त्याच्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उभं राहिलेलो आहोत.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ असून.
हां हां, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार खासदारचं इलेक्शन आलं तर सगळेजण येतात, रस्ता मापून घेऊन जातात, आम्हाला चॉकलेट देऊन जातात. आतापर्यंत रस्ता झालेला नाही 90-92 मधून. तर आता काय आमची सोय अशीच आहे. सगळेजण काही अर्धे लोक असं कदरून गेलेले आहेत बाहेरगावी. ते आम्हाला त्रास होतो, आमच्या गाव सोडून जाणाऱ्या माणसाला आम्हाला त्रास नाही होणार का? मग याच्यासाठी आमचं म्हणणं आहे काय आहे, त्याच्यासाठी आंदोलनावर आलेले आहेत लोक. ते मुख्यमंत्री साहेबाचं गाव असून, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री साहेबाचं मतदारसंघ असून, त्यांचे आम्ही वोटर असून आमच्या इथं आमची सुविधा नाही आहे, याच्या मार्फत त्याने बघून घ्यावे.
भूमिपूजन कोणी केले?
भूमिपूजन चव्हाण साहेबांनी केलेले आहेत. हां.
बोगस कामं केले तर आमच्या इकडे तर कामं केलेच नाही. ते जे केलेले आहेत ना, ते मधला रस्ता त्याच्यामध्ये बोगस कामं केलेले आहेत, त्या गुत्तेदाराला विचारपूस करू शकता तुम्ही. आम्ही विचारायला गेले तर तुम्हाला काय करायचे म्हणून रस्ता रोखवतात, हे करतात. हा, गुन्हे दाखल करा त्यांच्यावर, असे रस्ते कामून केले म्हणून.
लाईटच्या सुविधेची देखील दुरावस्था आहे. ग्रामस्थांचा रोष एवढा वाढला आहे की जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा ठाम निर्णय त्यांनी घेतला आहे.
आमच्या आजोबापासून किंवा आजोबा आधीपासून आमच्या तंडाचा काय रस्ता झाला नाही, तो मग त्याच्यासाठी खड्ड्यात बसलेला आहे.
आणि कशामुळे बसल्या, काय मागणी करणार आता?
आम्ही अशोकराव चव्हाण व त्याची मुलगी सिद्धा चव्हाण त्याची मागणी आम्हाला की एवढा रस्ता करून द्यावा. हां, सिजाताई किंवा अशोकराव चव्हाण आले ते आमच्या गावाला, पाटी लावली, सगळं लावलं, आतापर्यंत काय बघले नाही आम्हाला आमच्याकडं. अशी आमची मागणी आहे की सिजाताई चव्हाण व अशोकराव चव्हाण आम्हाला रस्ता करून द्यावा, हेच मागणी आहे आमची.
अगर आता हे मागणी आहे, नाही झाल्यास काय करणार तुम्ही आता?
आम्ही काहीतरी आंदोलन करेल, काहीतरी करेल आमच्या परीनं आता पुढे आंदोलन करेल किंवा आम्ही पंचायत समितीला बहिष्कार टाकू, काहीतरी करू आमच्या हिशोबाने पुढे. आमचे लेकर जातात, येतात, पडतात, लढतात, पडतात, लढतात, काय जबाबदारी त्याची, कोठी पडलं, राहिलं, मोडलं हात पाय, काही त्याची जबाबदारी कोण घेणार, काय नाही, त्याला सर बसू देणार, अशी आमची एक मागणी आहे.
स्मार्ट ग्रामपंचायतचा दर्जा असलेल्या लहान तांड्याची अशी बिकट परिस्थिती म्हणजे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे ज्वलंत उदाहरण आहे. आता ग्रामस्थांचा रोष आगामी निवडणुकांमध्ये राजकीय पुढाऱ्यांना किती महागात पडतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.